नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्थानानुसार जप केल्यावर किती लाभ होतो हे पाहणार आहोत. तर आपण जर घरच्या देवघरात जर पूजा करत असतो, तिथे म्हणजे देवघर असतं तिथे बसून जर तुम्ही जप केलात तर तुम्हाला सामान्य लाभ भेटतो. जर तुम्ही म्हणजे सामान्य लाभ म्हणजे 10 पट तुम्हाला लाभ भेटतो. जर तुम्ही गोशाळेत जप केलात तर तुम्हाला 100 पट लाभ भेटतो आणि हाच जप जर तुम्ही वनामध्ये केलात तर तुम्हाला 1000 पट लाभ भेटतो. जर पर्वतावर केलेला जप हा 10,000 पट लाभ देतो. नदीवर केलेला जप हा 1 लाख पट तुम्हाला लाभ देतो. जर मंदिरात जिथे देवतांची प्राणप्रतिष्ठा विधिवत झालेली असते तर तिथे जाऊन केलेला जाप हा आपल्याला करोडोपटीने लाभ देत असतो. किंवा एखाद्या प्रतिष्ठित शिवलिंग, एका लिंगाजवळ केलेला जाप म्हणजे शिवलिंगाजवळ केलेला जप असतो तो अनंतपट लाभ देतो. जगदंबा मातेजवळ किंवा एखाद्या शक्तिपीठात जर तुम्ही जप केलात तो शीघ्र अतिशीघ्र तुम्हाला लाभ मिळतो. जर आपल्या गुरुदेवांजवळ, प्रत्येकाने आपल्या आयुष्यात गुरु तरी करावा असं म्हणतात किंवा ज्यांनी केलेलं आहे तर त्यांनी अशा आपल्या गुरूंजवळ बसून जर जप केला तर त्याचे अनंत कोटी लाभ भेटतात असं म्हणतात. जर देवतांची जर अवकृपा झाली पण जर आपल्या गुरूंची कृपा असेल तर तेच गुरु आपल्याला देवांच्या कोपापासून वाचवू शकतात. म्हणून प्रत्येकावर गुरूंची सावली असावी असे म्हणतात. तर अशा गुरुदेवांजवळ बसून केलेला जप हा तुम्हाला अनंत कोटी लाभ देतो. आता आपल्या धार्मिक ग्रंथानुसार किंवा आपल्या धार्मिक पद्धतीनुसार काही वृक्षांना खूप महत्त्वाचं मानलं जातं. जसं बेलाचं झाड असू दे, वडाचं झाड असू दे, त्याच्यानंतर केळाचं झाड असू दे, पिंपळाचं झाड असू दे, या ठिकाणी जर तुम्ही एखादी पूजा केलीत किंवा एखादा जर जप केला तर तो लगेच लाभ देतो तुम्हाला. आता जपासाठी कोणते उपयुक्त माळा आहेत ते आपण बघूया. तर एक रक्तचंदनची माळ तर असते ती देवतांच्या म्हणजे जेवढे सर्व देव आहेत त्यांच्यासाठी उपयुक्त असते. कमळगट्ट्याची माळ तुम्हाला पण माहीत असेल, ती फक्त महालक्ष्मीच्या जपासाठी वापरली जाते. आणि एरवी ती कमळगट्ट्याची माळ जर तुम्ही श्रीयंत्रावर ठेवली तर तुम्हाला कर्जमुक्ती होऊन आर्थिक प्रश्न मार्गी लागण्यास सुरुवात होते. आता प्रत्येकाच्या घरात रुद्राक्षाची माळ असतेच, तर ही माळ धारण तुम्ही केली तर सर्व वाईट शक्तीपासून तुमचं संरक्षण होतं. तसेच या माळेवर जर तुम्ही अधिक पटीने तुम्हाला मिळणारं फळ असतं, जर तुम्ही माळेवर जप केला तर त्याचं मिळणारं फळ हे अधिक पटीने असते. जर एखाद्याला हार्ट प्रॉब्लेम असेल म्हणजे हृदयविकाराचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी ही जर माळ जप करून गळ्यात जर घातली तर त्याचा नक्कीच फायदा होतो. आता अजून एक माळ तुम्हाला माहीत असेल, स्फटिकाची माळ. तर एखाद्या शरीरात जर उष्णता असेल तर ती कमी करण्यासाठी ती ही स्फटिकांची माळ वापरली जाते. तसेच विद्याप्राप्ती मंत्रासाठी देखील विद्यार्थी ही माळ वापरू शकतात.
आता अजून एक माळ आहे, पाचवी माळ, ती तुळशीची माळ किंवा त्याला व वैजंती माळ. भगवान विष्णूंचे सर्व प्रकारचे मंत्र किंवा श्री लक्ष्मी या मातेचा मंत्र जप करण्यासाठी तुळशीच्या माळेचा वापर करतात, कारण भगवान श्रीकृष्णांना तुळस अतिशय प्रिय आहे. आता एक गोमुखी माळ, ही माळचं मंत्र जप करताना ही इतरांच्या दृष्टीस पडू नये म्हणून गोमुखीचा वापर करतात. आता काही वेळा असं म्हटलं जातं की आपण जी जपासाठी माळ वापरतो ती गळ्यात धारण करू नये, तर काही म्हणतात की जी गळ्यात धारण करतो त्यांनी जपमाळ करू नये. आणि काही ठिकाणी असं देखील म्हटलं जातं की आपण जी जपमाळ करतो म्हणजे आपण त्या मंत्रांचा उच्चार होत असतो, तर ती माळ इथे तिथे ठेवली तर ती ऊर्जा त्या माळेमध्ये तशीच राहते. तर काही जण म्हणतात की ती माळ आपण जो जपमाळ करतो, पूर्ण जप झाल्यानंतर ती माळ थोड्या वेळासाठी आपण काय विना गळ्यात घालायची असते, त्यामुळे ती ऊर्जा असते ती आपल्याला मिळते. आता हा प्रत्येकाचा प्रश्न असतो की खरं काय आणि खोटं काय, पण महत्त्वाचं हे असतं की तुम्ही एक माळ करता, 10 माळा करता किंवा माळ सोडून फक्त नामस्मरण करता, पण जे करता ते फक्त तुम्ही जे मनापासून करताय तेच देवापर्यंत पोहोचतं. प्रत्येक ठिकाणी अनेक नियम असले किंवा काय असले, पण तुम्ही तुमचा त्याच्यामागे किती भक्तिभाव आहे हे देखील महत्त्वाचं असतं. तर ही तुम्हाला माहिती उपयुक्त वाटली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.